माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख यांनी विविध समस्यांसाठी आताच तहसीलदार राजेश सरोदे यांच्याशी संवाद साधलेले नेमबाबत आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत.
हर साल जो तहसीलदार साहब हमारे रॉयल्टी देते थे, तो वो हिसाब से हम रॉयल्टी भरे, पर तहसीलदार साहब का बोलना आ रहा कि ये भट्टी चलाने का चैलेंज भरते थे अभी तक तो, और आप जो है तो मट्टी की रॉयल्टी अलग भरने की और भट्टी का चैलेंज अलग भरने का. ये हिसाब से हम प्रताप भैया के साथ आए थे. अब प्रताप भैया शाम में दीदी से बात करके तहसीलदार साहब को बात करी, तो ये हर साल हमारे भट्टी के पौती पे मट्टी लाए हम, पर ये नवा नियम लगा है, नहीं रहती.
खेतों में जला देना हम हमारे.
हाँ, खुद.
शहरामध्ये जवळजवळ 25 ते 30 वीटभट्ट्या आहेत आणि सर्वसामान्य लोकांच्या वीटभट्ट्या आहेत. त्या सर्वांनी मिळून तालुका दंडाधिकारी साहेबांना सहकार्य केलं. एक वर्षाची रॉयल्टी त्यांनी या ठिकाणी भरली. तर तरी मी त्या त्या संदर्भात सर्वांना घेऊन आज साहेबाला भेटलो. त्यांनी नवीन नियमावली मला दाखवली आणि त्या नियमावलीपर्यंत त्या नवीन नियमावलीची अंमलबजावणी वीटभट्टेवाले करतील असं आम्ही आमच्या वतीने, सर्व वीटभट्टीच्या वतीने मी ग्वाही दिली आणि त्या ठिकाणी तो प्रश्न या ठिकाणी सुटला. म्हणून या आज जो तालुका दंडाधिकाऱ्यांनी जे हे वीजभट्टीवाल्यांचं जे बऱ्याच दिवसापासून जे प्रश्न प्रलंबित होता तो आज मार्गी लावला, म्हणून त्यांचे या ठिकाणी आम्ही आभार आणि त्यांना धन्यवाद मानतो.
सर, मातीला रॉयल्टी लावणार आहे का?
हा, मातीला रॉयल्टी लावणार म्हणून त्यांनी सांगितलं आणि त्याच्यात तो नियमावली पण सांगितली त्यांनी की नियम आहे. हा, त्यांना जे आतापर्यंत तसा
म्हणजे आतापर्यंत रॉयल्टी नव्हती त्याला?
होती, रॉयल्टी बी होती.
जे उत्खनन ज्याप्रमाणे केलं जात होतं की बाबा
हा हा कारण ज्यावेळेस 5 फुटाच्या आत खाली खणतो आपण, त्याला त्याची रॉयल्टी, ती माती असो मुरुम, 3 फुटाच्या आत जे आपण 3 फुटाच्या वर खणतो त्याला माती माती असो का मुरुम असो, त्याला रॉयल्टी लागणार.
असं काही वेगळे वेगळे चार्जेस आहे का? मुरुमला वेगळे, मातीला वेगळे?
तसं काही नाही. ते बऱ्याच प्रमाणे सातबारा आता ज्या शेतीतून तुम्ही माती न्यायलेत त्या शेतीच्या त्यांनी सातबारा जमा करायला लावल्या. त्या ठिकाणी 4 ते 5 सातबारा एक दोन दिवसांनी आम्ही जमा करू आणि त्याप्रमाणे आम्ही रॉयल्टी भरू असं या ठिकाणी आम्ही शब्द त्यांना दिला.
म्हणजे शासनाने जो नवीन नियमावली लावली त्याची अंमलबजावणी होणारच?
त्याची अंमलबजावणी होणार.
त्यांना कोणता दिलासा मिळणार नाही तर?
त्याच्यामुळे आता थोडं बहुत चर्चा करून आज मी संध्याकाळी मंत्री महोदय, आदरणीय आमच्या मंत्री महोदय नामदार मेघना दिदी बोर्डीकर साकोर यांची चर्चा करेल आणि बोर्डीकर साहेब असतील त्यांच्यासोबत चर्चा करून त्याच्यावर काय तोडगा निघतो या संध्याकाळी कळेल. मी त्या उद्या तालुका दंडाधिकाऱ्याच्या कानावर ठिकाणी घालू असं.
महाराष्ट्र सरकारच्या वतीने नवीन अधिनियम पारित करण्यात आला आहे. त्यामुळे या ठिकाणी जे वीटभट्टी चालक असतात त्यांना नेहमीची की एक रॉयल्टी लावली जात होती, मात्र यंदा या वर्षापासून नवीन नियमावली लागू करण्यात आली आणि त्या अंतर्गत वीटभट्टी धारकांना त्या ठिकाणी जी पण माती आणली जाणार त्याचा देखील अधिकर भरणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. यांचं असं म्हणणं आहे की आता 50 वर्ष उलटून गेली तरी असा कायदा नव्हता, मात्र यंदा हा पहिलाच कायदा आला आणि यामुळे वीटभट्टीवर आर्थिक संकट येण्याची शक्यता त्यांच्याकडून वर्तवली जात आहे. त्यामुळे शासन प्रशासनाने हा नवीन नवीन जो नियमावली पारित केली आहे ते वीटभट्टींसाठी घातक आहे आणि ही नवीन नियमावली रद्द करण्यात यावी व पहिले जशी होती तशीच ठेवण्यात यावी अशी यांची मागणी आहे. पुढील भाग असे की आता यांनी माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख यांनी आता सांगितलं की महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्याशी संवाद करून निश्चितच महाराष्ट्र सरकारला देखील या सूचना कळविण्यात येईल आणि निश्चितच यातून काहीतरी तोडगा काढण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न करण्यात येणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी आश्वासित केलेले आहे. पुढील भाग हाच आहे की आता महाराष्ट्र सरकार या निर्णयाचा अंमलबजावणी करतो का परत घेतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.